Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला शिमला मिरचीची छान क्रीमी अशी भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे बघा पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा आणि 2 टोमॅटो मी घेतलेले आहेत आणि ते व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत आणि आपण ह्या पॅनमध्ये त्याला छान असं परतवून घेणार आहोत. तर व्यवस्थित परतवून आपण याची छान बेसिक अशी ग्रेव्ही तयार करणार आहोत. तर यामध्ये बघा मी 10-12 लसण पाकळ्या देखील टाकून घेतलेल्या आहेत. अद्रक माझ्याकडे आज नव्हतं, तुमच्याकडे असल्यास यामध्ये अद्रक देखील ॲड करा आणि जर तुम्हाला यामध्ये काही खडे मसाले पण ॲड करायचे असतील तर ते देखील तुम्ही या स्टेजला ॲड करून छान परतवून घेऊ शकतात. तर इथे बघा टोमॅटो आणि कांदा थोडासा सॉफ्ट झाल्यासारखा दिसतोय. तर यावर मी तेल टाकून थोडंसं परतून घेतलेलं आहे. नंतर इथे मी 1 चमचा एवढे जिरे टाकलेत, 1 चमचा एवढे धने टाकून घेतलेले आहेत. तर हे सर्व साहित्य टाकल्यानंतर आपण हे व्यवस्थित पुन्हा एकदा चांगलं परतवून घेणार आहोत. तर इथे आपली ही ग्रेव्ही आपण गार होण्यासाठी बाजूला काढून ठेवणार आहोत. आपली भाजून झालेली आहे ही ग्रेव्ही आता. तर एकदा बाजूला काढून ठेवण्याच्या आधी पुन्हा एकदा याला परतून घेते आहे आणि तोपर्यंत जी ग्रेव्हीचं जे साहित्य आहे ते गार होईपर्यंत इथे बघा मी शिमला मिरची चौकोनी आकारात आणि कांदा चौकोनी आकारात कापून घेतलेला आहे. त्यामध्ये हळद, तिखट, काळा मसाला, मीठ आणि धने पावडर टाकून याला चांगला आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. याला चांगला मसाला लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने छान मॅरिनेट करायचं आहे आणि त्यासोबतच इथे मी मॅगी मसाल्याची पुडी टाकून घेणार आहे. माझ्या मुलांना शिमला मिरची आवडत नाही आणि त्यांनी ती खावी म्हणून मी त्यांच्या आवडीचा मॅजिक मसाला इथे जो की मॅगी मसाला आहे तो इथे टाकून घेणार आहे आणि या सर्व मसाल्यांमध्ये ही शिमला मिरची छान अशी कोट करून घेणार आहे आणि हिला एक 2 मिनटं चांगली मुरत ठेवणार आहे मसाल्यांमध्ये. त्यामुळे हिची चव देखील छान लागते आणि खाताना मुलांना देखील ती आवडते. त्यामुळे हे आता मी बाजूला ठेवणार आहे. आणि इथे बघा आपण जे गार करण्यासाठी ठेवलेलं होतं ग्रेव्हीचं साहित्य ते पण आपलं आता थंड झालेलं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहे. कधी पण ग्रेव्ही करताना त्याचं साहित्य व्यवस्थित गार करून घ्या, नाहीतर मिक्सरचं झाकण उडून अंगावरती गरम गरम ग्रेव्ही येण्याची शक्यता आहे. तर जेव्हाही तुम्ही अशा पद्धतीने ग्रेव्ही करताल तर ती पूर्णपणे थंड करून घ्या आणि मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तिची छान पेस्ट करून घ्या. तर अशा पद्धतीने बघा इथे कांदा, टोमॅटो, लसण, जिरे, धने अशी मी ग्रेव्ही केलेली आहे. यामध्ये तुम्ही थोडा पुदिना किंवा कोथिंबीरच्या काड्या देखील टाकू शकता. तर इथे बघा आपली छान क्रीमी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत आणि भाज्या देखील आपल्या चांगल्या मॅरिनेट झालेल्या आहेत मसाल्यांमध्ये, कांदा आणि शिमला मिरची. तर त्याच पॅनमध्ये मी इथे 2 ते 3 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तुम्हाला तेल कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. भाजी किती प्रमाणात करणार आहात त्यानुसार तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर तेल इथे चांगल्या पद्धतीने तापल्यानंतर यामध्ये मी मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी देखील आपली छान तडतडली की नंतर इथे मी ही जी ग्रेव्ही केलेली होती तीही या तेलामध्ये टाकून घेणार आहे आणि चांगली तेल सुटेपर्यंत याला परतून घेणार आहे. खूप जास्तही परतण्याची गरज नाही, कारण आपण कांदा टोमॅटो चांगलं परतून घेतलेलं आहे तेलामध्ये, त्यामुळे व्यवस्थित ह्या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत आपण इथे परतून घेणार आहोत. तर तुम्हाला देखील माझ्या पद्धतीने अशी भाजी करायची असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका आणि आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि इतरांना शेअर देखील करा. तर आता बघा ग्रेव्हीला छान तेल सुटल्यानंतर इथे आपण ही जी मॅरिनेट केलेली शिमला मिरची आणि कांदा आहे ते सर्व यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. चांगलं 2-3 मिनटं आपल्याला यामध्ये व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे. पूर्ण ग्रेव्ही आणि भाज्या हे सगळं व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. तर इथे बघा, हे सगळं झाल्यानंतर आपले जे मिक्सरच्या भांड्याला ग्रेव्ही चिटकून राहिली होती त्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. पण त्याआधी इथे आपण शेंगदाण्याचं 2 चमचे कूट घातलेलं आहे आणि एक मोठा चमचाभर दही घातलेला आहे. दही इथे मी फ्रेश वापरलेलं आहे आणि हे दही असं न घालता तुम्ही मॅरिनेट करताना जर वापरलं तरी देखील चालू शकतं. तर अशा पद्धतीने बघा, इथे मी हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करणार आहे. दही आणि जे आपण दाण्याचं कूट घातलेलं आहे ते अगदी 2 चमचे दाण्याचं कूट इथे मी घातलेलं आहे. तर ते देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने परतायचं आहे. आणि बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं जसं की मिक्सरच्या भांड्याला आपली ग्रेव्ही चिटकून राहिलेली आहे, ती व्यवस्थित सगळी निघून यावी आणि पूर्ण ती वापरण्यात यावी, त्यामुळे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून ठेवलं होतं. आणि मग ते पाणी आपण यामध्ये आपली भाजी किती आपल्याला घट्ट किती पातळ करायची त्यानुसार यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तसंच ज्या भांड्यामध्ये आपण शिमला मिरची मॅरिनेट केली त्यामध्येही थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण त्याला देखील मसाला बराचसा चिटकलेला होता, तो देखील आपला वाया जाऊ नये म्हणून मी ते देखील पाणी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आणि पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित पाणी आणि ही सर्व भाजी मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ही भाजी सर्व मिक्स करायची आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला छान झाकण ठेवून हिला चांगली आपली शिमला मिरची शिजेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे लो फ्लेमवरती, आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर. तर अशा पद्धतीने छान बघा चटचट होती भाजी. आणि आता इथे झाकण ठेवून मी एक 10 ते 15 मिनटं ही भाजी छान मीडियम फ्लेमवरती शिजवून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकतात की आपली भाजी आता छान पद्धतीने शिजली आहे. शिमला मिरचीचा रंगच तुम्हाला सांगतोय की शिमला मिरची चांगली शिजलेली आहे. तर या ठिकाणी आता मी बघा थोडीशी कसुरी मेथी छान कुस्करून अशी घालणार आहे. तर ही कसुरी मेथी मी घरीच तयार केलेली आहे, तर नक्कीच तुमच्यासोबत याचा व्हिडिओ शेअर करेल. तर कसुरी मेथी टाकल्यानंतर या भाजीला एक वेगळीच चव लागते, एकदम छान अशी चव लागते. त्यानंतर इथे छान कट केलेली कोथिंबीर देखील मी टाकून घेतलेली आहे. आणि या स्टेजला आपण आता गॅस बंद करून घेणार आहोत, कारण की आपली ही भाजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही ही छानशी ग्रेव्हीवाली शिमला मिरचीची भाजी जरा वेगळ्या पद्धतीची घरच्यांना देखील करून खाऊ घालू शकतात किंवा तुमच्याकडे कोणी पाहुणे येणार असतील तर त्यांना देखील अशी छान पद्धतीची भाजी तुम्ही करून खाऊ घालू शकतात. नेहमी नेहमीची तीच तीच शिमला मिरची खाण्यापेक्षा अशी वेगळ्या पद्धतीची करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि केल्यानंतर जरूर मला कळवा की तुमच्या घरच्यांना आवडली की नाही आणि मी केलेली रेसिपी तुम्हाला आवडली की नाही ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथे बघा, मी आता सर्व करून घेतलेली आहे. तर तुम्हाला कॅमेरा जवळ घेऊन दाखवते, बघा किती छान क्रीमी रिच अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर नक्कीच ट्राय करा, खा प्या मजा करा आणि अशा नवनवीन रेसिपी नक्कीच ट्राय करा. Thank you, धन्यवाद.